हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात आधी सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांची खरेदी झालीच असेल, छान छान फराळ बनवून झाला असेल, कोणाचं चाललं असेल तर आता मी जेवण बनवून घेतलं आहे आणि बघू शकता इथे पालक पनीर केलं आहे, छान अशी मस्त स्पायसी छान झाली आहे आणि डाळसुद्धा, भात, सगळं जेवण झालं आणि जेवण जेवून म्हटलं थोडा आराम करावा आणि संध्याकाळी बाहेर जावं. दिवाळीच्या फराळाला तर सुरुवात झालीच आहे. तिथे चकल्या आणि शंकरपाळी वगैरे करून झाले. तर आज चिवडा करणार आहे आणि ते सुद्धा आर्याचे पप्पा. आणि मी ह्याचा आहे ना व्हिडिओ शूट करून आधीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे आणि तुम्ही नक्की नक्कीच तुम्ही बघा, खूप आवडेल तुम्हाला. चिवडा ते खूप छान बनवतात, गोड तिखट असा मस्त बनवतात. तर आता आपल्या दिवाळीची फराळ तर चालूच झालेला आहे आणि ते बनवणारे म्हणून म्हटलं चला आता थोडासा आराम झाल्यावर मग बनवायला सुरुवात करूया. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या वाट्यांचे प्रमाण मी काढून ठेवलं आणि सगळी तयारी करून दिली त्यांना. तर चला आता आपण बघूया. पोह्याचा चिवडा मी पूर्ण शूट केलेला आणि तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामुळे ना त्या रेसिपीचं पूर्ण मी दाखवणार नाही आहे. ह्या आपला व्लॉग आहे त्याच्यामध्ये आता आज करणार आहोत बाहेरची खरेदी. सगळं चिवडा वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला आता फिरून पण येऊया, म्हणजे दिवाळीचं काय काय स्टिकर, लायटिंग वगैरे आपल्या सगळ्यांच्याच आवडीची ही खरेदी असते. दिवाळीची मेन म्हणजे खरेदी हीच असते. पणत्या, रांगोळी, स्टिकर, छान छान असे नवीन नवीन रांगोळ्या येतात आणि बाजारमध्ये मार्केटमध्ये किती काय काय येत आहे ना, आपल्याला बघायची खूप इच्छा होते ना. तर म्हटलं चला आज जरा एक राऊंड पण मारून येऊया आणि काय काय पाहिजे, काय रांगोळी संपली आहे ते पण बघून घेऊन येऊया. तर पहिल्यांदा सगळी तयारी करून घेते. कोण करणार आहे पोहेचा ना आर्या? <laughs> आज पोह्याचा चिवडा कोण करणार आहे बघा, इकडे बघा हो.
आर्याचे पप्पा खूप सुंदर असे पोह्याचा चिवडा बनवतात. तर ह्या वेळेस मी नक्की रेसिपी टाकणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शूट करते. आणि इथे ते चिवडा बनवत होते ना, पण खरंच आम्ही आणि आर्या खूप मस्करी करत होतो, हसवत होतो त्यांना. आणि आणि आनंदात हसत खेळ केलेल्या पदार्थाला खूप चव असते, चांगलं असतं.
म्हटलं ठेव, थंड झालं.
पेपर लावून आपण ठेवून देऊया. तर हे बघा, आपला चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे आणि तो पेपर लावून असं छान झाकून ठेवणार आहे, नंतर थंड झाल्यावरच भरणार. त्याच्यानंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि थोड्या वेळाने मग लगेच निघालो मार्केटमध्ये. तर बघा मार्केटमध्ये इतके सुंदर सुंदर कंदील, रांगोळी, पणते, किती छान वाटतं ना, भरलेलं मार्केट वाटतं. आणि जिथे जावं तिथे सगळीकडे आपल्याला हे कंदील वगैरे, तोरणं, किती लायटिंगचे तोरणं बघायला भेटतात. तर खूप मला आवडतं हे बघायला, खरेदी करायला. तर आता आम्ही ख मागच्या वर्षीचा कंदील आहे ना फोल्ड करून ठेवला होता आणि ॲक्च्युली ते कंदील ब घरी बनवतो बोलले होते, पण आता मी म्हटलं नको, बरीच कामं असतात, त्यांना वेळ असतो नसतो, त्याच्यामुळे ना हा बघा कंदील त्यांना खूप आवडला, त्यांच्या मनातच भरला. खूप मल्टी कलर आहे आणि त्याच्यात कलर लावले ना खूप छान संध्याकाळचं दिसतं. तर मग म्हटलं बघूया पुढच्या वर्षी कंदील बनवूया. आणि कंदील घ्यायचा होता तर मार्केटमध्ये बघा किती सुंदर सुंदर मा कंदील होते ना, तर हे घेऊ का ते घेऊ होत होतं, पण मला हा आवडला. तर त्यांना आहे ना व्हाईट कलरचा आवडला, जो मल्टी कलर होता आणि खूप सुंदर दिसत होता. आता त्याच्यानंतर म्हटलं चला बघूया पुढच्या दुकानात काय भेटते नाही भेटते. त्यांना तर खूप सुंदर कंदील बनवता येतो तरी असो, तर पुढे बघूया आपण.
हम्म.
छान आहे ना पण
छान. कितीला विचार?
कितीला आहे होय? दोनशे.
दोनशे.
किती सुंदर अशा लाइटिंग वगैरे दिसतात आहेत ना, आणि पाहिजे तशा वेगवेगळ्या लाइटिंग आहे, खूप सुंदर आहे बघा.
तर बघ ना,
ही सुद्धा खूप सुंदर अशा लावलेत, मल्टी कलर दिसतोय, पण कंदील आणि लाइटिंग, बापरे, सगळं बघून मी इतकी एक्सायटेड होते ना काय सांगू. आणि त्यात त्यातल्या त्यात जे पाहिजे ते आम्ही खरेदी करत होतो. तर हे बघा ही लाइटिंगसुद्धा, भरपूर लाइटिंग घरात असतात, पण ते लाइटिंग बघितलं ना, दिवाळी आली की आपण पणत्या, रांगोळी, लाइटिंग तेवढंच घेत असतो. चला
पकड, मी तुला काय करू. ते घेतेस काय? हे आपल्याकडे आहेत ना, हे ह्याच्याकडून घेतलेलं आहे.
नुसतं वेली लावायची.
बस.
हा छान आहे ना कमळाचा कंदील?
कमळाचा आहे.
साडेचारशे.
साडेचार.
बापरे, साडेचारशे. हे बघा किती सुंदर आहे.
हा, हे थर्माकोलचं बनवलं आहे ते ह्याचं.
अडीचशे.
तर बघू शकता, हा बघा कलशवर नारळ आहे आणि इतका छान वाटतोय ना कंदील. वेगवेगळ्या प्रकारचे कंदील मला आज बघायला भेटले खरंच मार्केटमध्ये.
मी मना काय याच्यामध्ये खराच आहे.
हो, हे बघा ना कंदील बघा,
हा नारळ.
नारळ ठेवलाय, किती सुंदर आहे, मस्त वाटतं ना कलश कंदील. पहिल्यांदाच बघितला मी.
ह्याच्यात कलर आहेत बोलतात ते, पण ह्याच्यात सफेदच हे पडणार. आठशे साडेचारशे.
नाही, हा साडेचारशे आहे, अडीचशे. मग कमी कमी होईल.
साडेचारशे आहे हा, साडेचारशे, हा पण साडेचारशे.
साडेचारशे. नाही नाही, सा- चारशे आणि साडेचारशे.
हा चारशे आहे, कमळाचा आहे बघा, आणि हा साडेचारशे.
हा.
वेगळाच आहे, युनिक आहे, मस्त वाटला. चांगलं आहे. हे बघा जुन्या पद्धतीचे.
सातशे पंचवीस.
वाव, किती दिवसांनी बघितलं हो मी.
हे फ्रेमचं बनवलं, जुन्या पद्धतीचं नाही, नवीन नाही ते आलेलं.
हा, पण ते पहिले असं होतं ना, है ना,
हे एल ई डी लाईटवाले आहे सगळं. हां, एल ई डी लाईट. त्याची प्राईस विचार ना.
ह्याची ना, ह्याची
ठीक आहे. इसका कितना है? हे से सुगंध आहे ना
हा सुगंध येणार ह्याचा.
यार, ज़्यादा प्राइस लगा रहे.
मला मल्टी कलरचे असे दिवे हवे होते, पण त्याचे खूपच प्राईस सांगत होते. म्हटलं चला पुढे जाऊया, पण जे पाहिजे होते ते ह्या स्टॉलवर खूप छान छान भेटत होतं.
बघा, रिअल वाटते असं वाटते दिवा लावल्यासारखं आहे ना.
आणि त्यातल्या त्यात हा दिवा खूप आम्हाला आवडला. तर
बहुत महंगा बोल रहे भाई.
ते सहाशे रुपयाचे हे काय करायचं बाबा? हे मस्त है ना.
हा.
हा बघा दिवा, दोघांना आम्हाला हा दिवा खूप आवडला.
हा, छान आहे.
कमळासारखा आहे, लाल रंग आहे, त्यात वेगवेगळे रंगसुद्धा होते, पण ओरिजिनल वाटतो.
ये सेल के ऊपर है, एल ई डी के ऊपर नहीं है क्या? एल ई डी वरती पाहिजेत ना.
ते सेलवरच असेल ना. <laughs>
हा
छान आहे ना दिवा, ज्योत वाटते खरी.
सेलवरचा आहे, सेलवरचा.
सेलवरचा. आणि हे बघा,
परफ्युमेड कॅन्डल.
परफ्यूम येतोय, सुगंध खूप छान आहे बघा, कलरफुल आहे.
हां.
हा दिवा बघा,
कमळ. तो भाव नाही होत.
हा दिवा घेतला, मला खूप आवडला आणि त्याच्यात वेगवेगळे इतके कलर छान होते ना, पण लाल कलर खूप छान उठून वाटत होता. रिअल दिवा वाटत होता, रिअल ज्योत वाटत होती त्याची. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो, कंदील बघायचा होता. कंदील तर तोच त्यांच्या मनात भरला होता, तरीसुद्धा ते माझ्या समाधानासाठी कंदील बघत होते. पण खूप सारे कंदील छान छान होते आणि त्यात खूप कन्फ्यूज पण होत होती मी.
लालच छान वाटते हो.
हा, घ्यायचं आहे लाल.
ये सब वही है, लेकिन इसमें एक कलर ही रहेगा.
नाही, वैसा नाही, स्ट्रीप वाला, स्ट्रीप वाला नाही आहे ना? स्ट्रीप वाला नाही आहे ना?
हा.
स्ट्रीप वाला नाही.
दोनशे. ए बघा, लाल कुठं ठेव? असं दोन्हीच्या मध्ये हा ठेव ठेव, हा वर ठेव असा. हा, तुम्हाला पाहिजे असेल तर बनवून भेटेल, बनवते ती घरी.
कितीला आहे? छान वाटते.
बघा, फायनली ह्यांना आवडलेला तोच कंदील त्यांनी घेतला. हे बघा, हा कंदील हाही दिसतोय खूप छान.
हा.
त्याच्यानंतर आम्ही रांगोळी घेतली, स्टिकर घेतले आणि घरी आलो. खरंच इतकं मार्केट भरलेलं आहे ना, आणि दिवाळी म्हटल्यावर वाटत होते खरंच कंदील आणि लायटिंग आणि पणत्याशिवाय एक शोभाच नाही खरंच. तर आता सगळी काही खरेदी पाहिजे ती घेतली आणि आम्ही घरी आलो.
जरा वेगळा पीस वाटते हे कापायचं नंतर सुटसुटीत होणार.
चांगला आहे ना? हा अरे वेगळं आणलं ह्या टायमाला.
छान आहे.
बघू साईडने.
मला हाच पहिला नजरेमध्ये भरलेला.
तुला नाही आणले काय? मी बनवते आता.
रबर आणले.
नाही, ब्ल्यू कलर नाही आणला.
ब्ल्यू कलर पाहिजे होता तुला? ब्ल्यू कलर असेल आपल्या ह्याच्यात, मी बघते उद्या.
काय तुझे रांगोळ्याचे पण आहे.
हे ना चेक करते सगळं तुला दा. डार्क ब्ल्यू कलर पाहिजे, बघूया.
बेटा हे पकड, मी कापतो एक एक.
हे बघा, हे कसं वाटतंय खाली?
एवढूशी आहे.
काय अगो बाई, हे दोनशे रुपयाला आहे, मोठं चारशे रुपयाला आहे. बाहेर गेलो होतो, त्यांनी चिवडा बनवला आणि खूप छान चिवडा बनवतात ते. दिवाळीचे सगळेच पदार्थ त्यांना खूप छान येतात, त्यांच्या हाताला एक चव आहे, मी जसं म्हटलं. तर मस्त असा चिवडा बनवला आणि तयार झाले. तुम्ही बघितला मार्केटमध्ये आता मी गेले होते, मार्केटमध्ये खूप साऱ्या दिवे, पणत्या, त्याबरोबर रांगोळी, सगळं काही होतं. कंदील घ्यायचा होता, कंदील मागच्या वर्षी घेतलेला पण तो जरा खराब झाला, त्याच्यामुळे आर्याचे पप्पा कंदील बनवतात, पण मी म्हटलं नको आता कामं आहेत तर रेडीमेडच कंदील आणूया, पुढच्या वर्षी कंदील बनवूया. बनवा, त्यांना इच्छा आहे तर म्हटलं बनवू दे, पुढच्या वर्षी बनवा. आता सगळं काही घेऊन आलोय आणि सात वाजलेत. तर आर्याला आता आर्याला आता उपमा बनवून देते, तिला भूक लागली.
साडे नऊलाच येणार.
संध्याकाळचं खरंच लाईट खाल्लं पाहिजे आणि तिला भूक लागली म्हणून मी उपमा बनवला. तर चला आता दिवाळीची खरेदी तर झाली, फराळसुद्धा होत आलेला आहे आणि काय काय ख फराळाचं करते मी दरवर्षी हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच, तुमच्याशी शेअर करेल. आणि सगळं काही आता घराची सजावट करायची आहे, लायटिंग, कंदील आपापल्या घरी आपण लावत असतो, छानपैकी प्रकाशमय अशी दिवाळी होत असते आपली. तर ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना आनंदाची, छान आरोग्याची आणि समृद्धीची, भरभराटीची जावो हीच मी ईश्वरी चरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय. चण्याची डाळ, उडदाची डाळ फोडणीला दिले, कढीपत्ता खूप सुंदर असं झालेलं आहे.